महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्णाकृती स्मारक अनावरण समारंभासाठी आंबेडकर कुटुंबियाला शासकीय आमंत्रण द्यावे, वंचित बहुजन आघाडीची व भारतीय बौद्ध महासभेचे अहिल्यानगर महानगरपालिकेला मागणी. नगर शहरातील मार्केट यार्ड चौक येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण समारंभ येत्या दहा एप्रिल रोजी ठेवण्यात आला आहे. या समारंभासाठी सर्व चळवळीतील नेते मंडळी, सर्व पक्षातील पदाधिकारी त्यांना देखील आमंत्रित करण्यात यावे. त्याचबरोबर दलित चळवळीतील ज्येष्ठ नेते यांचा योग्य तो सन्मान करण्यात यावा. तसेच या समारंभाला आंबेडकर कुटुंबातील व्यक्तींना शासकीय आमंत्रण देण्यात यावे. यापूर्वीही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आंबेडकर कुटुंबातील बोलवण्यासाठी निवेदन दिले होते, परंतु अद्यापही त्यांना निमंत्रण गेले नाही. परंतु आता दिलेल्या निवेदनाची गांभीर्यपूर्वक नोंद घ्यावी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हा समस्त बहुजनांच्या अस्मितेचा विषय असल्याचे या ऐतिहासिक सोहळ्यास आंबेडकर घराण्याला शासकीय आमंत्रित करण्यात यावे, अशी मागणी वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त यांना निवेदनासोबत गुलाब पुष्प देऊन करण्यात आली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष योगेश साठे, हनीफ शेख, दीपक पाटोळे, रवींद्र कांबळे, अमर निर्भवने, लक्ष्मण माघाडे, योगेश गुंजाळ, विजय कांबळे, रोहन परदेशी, मोहन शिरसाट, गौतम पाचरणे, नितीन साळवे, संतोष जाधव आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज ahmednagar महानगरपालिका येथे भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने येत्या दहा तारखेला जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास याआधी आम्ही आयुक्त साहेबांना, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं की आंबेडकर घराण्यातील एखादी व्यक्ती त्यांना आमंत्रित शासकीय निमंत्रण देण्यात यावं, यासाठी आम्ही निवेदन दिलं होतं. पण या गोष्टीचा आम्हाला वाटतं की स आयुक्त साहेबांना विसर पडला असेल, म्हणून त्यांना आज आम्ही स्मरणपत्राद्वारे पुन्हा एकदा त्यांना आठवण करून दिली की आंबेडकर घराण्यातील एखाद्या व्यक्तीस म्हणजे आमचे अस्मिता आहे आंबेडकर घराणे, त्या घराण्यातील एखाद्या व्यक्तीस आपण निमंत्रित करावं अशी आम्ही मागणी केलेली आहे.
येत्या दहा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा अहिल्यानगर शहरामध्ये त्याचं अनावरण होणार आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने अशी मागणी करण्यात येत आहे की आंबेडकर घराण्याला घराण्यातील एखाद्या व्यक्तीला यासाठी शासकीय निमंत्रण देण्यात यावं आणि त्यांचा योग्य असा सन्मान करावा, अशी मागणी भारतीय बौद्ध महासभा अहिल्यानगर जिल्हा दक्षिणच्या वतीने करण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर योग्य असं त्यांचा सन्मान तर करावाच आणि इतरही जे कोणी दलित चळवळीतील महत्त्वाची व्यक्ती असतील त्यांचाही योग्य सन्मान करावा अशी मागणी करत आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.